श्री स्वामी समर्थ. आज सोमवार 11 मार्च 2024. आज फाल्गुन प्रतिपदा, फाल्गुन मासारंभ. चंद्राचं भ्रमण मीन राशीच्या उत्तरा भाद्रपदा नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं योगेश मुळे हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात 12 राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग राखाडी आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण आर्थिक निर्णय सावधपणे घेण्याचे संकेत देणार आहे. व्यावसायिक महत्त्वाचे निर्णय तुम्ही वरिष्ठांच्या सल्ल्यानं घ्यावेत. प्रसंग, परिस्थिती आणि व्यक्तींचा अंदाज आल्याशिवाय आज कायदेशीर कागदपत्रांवर सही करू नये. खर्चाच्या प्रमाणात आज वाढ होईल. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला दूरचे प्रवास घडवणार आहे. व्यवसाय नोकरीनिमित्त आज तुम्हाला प्रवास घडण्याची शक्यता आहे. महत्त्वपूर्ण निर्णय आज तुम्ही घेऊ शकाल. आज तुम्हाला महत्त्वाकांक्षी योजनांचा पाठपुरावा करता येईल. वाहन आणि वास्तुसौख्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार देणार आहे. नोकरदार मंडळींसाठी आजचं ग्रहमान विशेष महत्त्वाचं आहे. नोकरदार मंडळींवर आज महत्त्वाच्या जबाबदाऱ्या येण्याची शक्यता आहे. वैद्यकीय आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींसाठी आजचं ग्रहमान तुमची पत प्रतिष्ठा वाढवणारं ठरू शकतं. वरिष्ठांच्या आणि सहकाऱ्यांच्या सहकार्यानं आजचा दिवस आनंदी जाईल. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं उत्तरा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. आज महत्त्वाचे निर्णय तुम्हाला घेता येतील. नवीन योजना राबवण्यासाठी आज तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल. गेल्या अनेक दिवसांपासून ज्या आर्थिक स्थिरतेसाठी तुम्ही प्रयत्न करत होतात, आज तुम्हाला ती स्थिरता प्राप्त होण्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता प्राप्त होईल. आजचा दिवस हा अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारा ठरू शकतो. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण आरोग्याच्या तक्रारींमध्ये वाढ करणार आहे. त्यामुळे आज विशेष दक्षता बाळगावी. प्रवास करत असताना आज विशेष काळजी घ्यावी. उष्णता आणि वाताचे विकार वाढण्याची शक्यता आहे. खर्चाच्या प्रमाणात आज वाढ होईल. योग्य आर्थिक नियोजन केल्यास आजचा दिवस आनंदी जाईल. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य देणार आहे. कुटुंबाशी निगडीत अडीअडचणी तुम्हाला सोडवता येतील. व्यावसायिकांसाठी आजचं ग्रहमान हे विशेष महत्त्वपूर्ण जाण्याची शक्यता आहे. आज तुम्हाला महत्त्वाच्या निर्णयांचा पाठपुरावा करता येईल. आज तुम्ही नियोजनबद्ध राहिल्यास तुम्हाला आर्थिक समस्या सोडवता येतील. नवीन योजना राबवण्याकडे आज तुमचा कल राहील.
तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. हितशत्रूंच्या कारवाया आज वाढतील. व्यवसाय आणि नोकरीमध्ये अंतर्गत स्पर्धेला तुम्हाला सामोरं जावं लागेल. सहकाऱ्यांशी आज मतभेद टाळावेत. राजकारण आणि सामाजिक क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींनी विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार देणार आहे. नवीन योजना राबवण्याकडे आज तुमचा कल राहील. भागीदारी व्यावसायिकांसाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता दर्शवतं. महत्त्वाचे निर्णय घेत असताना घरातील वरिष्ठ मंडळींचाही तुम्हाला साथ लाभेल. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. अधिकारी वर्गासाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता दर्शवतं. सरकार दप्तरी तुमची काही कामं अडकलेली असतील तर त्यासाठी आज विशेष प्रयत्न करणं गरजेचं आहे. सरकारी कंत्राटदार, भुसार मालाचे व्यापारी, कापड व्यावसायिक, रेडीमेड गारमेंट्स किंवा कॉस्मेटिकमध्ये काम करणाऱ्या मंडळींसाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता दर्शवतं. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला व्यावसायिक स्पर्धा तीव्र होण्याचे संकेत देणार आहे. परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय आज मोठी आर्थिक गुंतवणूक करू नये. आज तुम्हाला संमिश्र ग्रहमानाचा लाभ होईल. महत्त्वपूर्ण निर्णय घेत असताना आज तुम्हाला सर्वांचं सहकार्य कसं प्राप्त होईल याकडे तुम्ही लक्ष देणं गरजेचं आहे. कुठल्याही वादाच्या केंद्रस्थानी आपण असणार नाही याची दक्षता आज तुम्ही बाळगणं गरजेचं आहे. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण तुमची साडेसातीची तीव्रता कमी करणार आहे. आर्थिक समस्या आज तुम्हाला सोडवता येतील. व्यवसायामध्ये आर्थिक आवकही वाढलेली असेल. गुंतवणुकीच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग नारंगी आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला भाग्यवृद्धिकारक आहे. त्यामुळे आज महत्त्वाच्या निर्णयांचा तुम्ही पाठपुरावा करावा. नवीन वास्तू विकत घेणं किंवा जुन्या घराचं रिनोव्हेशन करणं यासारख्या कामांच्या नियोजनासाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूल आहे.